नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो स्टार आयग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत मित्रांनो जाणून घेऊया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे रिअल कांदा मार्केट रिपोर्ट आजचा म्हणजे दिनांक पाच एक दोन हजार चोवीसचा रिअल कांदा मार्केट रिपोर्ट मित्रांनो आवकी घटलेली आहे आणि कांदा दरात कशाप्रकारे वाढ झाली किंवा घट झाली बघूया आजच्या सविस्तर रिअल कांदा मार्केट रिपोर्टमध्ये मित्रांनो त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे आमची नवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचेल शेतकरी मित्रांनो शेतकरी असाल तर व्हिडिओ नक्की बघा कुठेही स्किप करू नका म्हणजे आजच्या कांदा दरात आणि आवकमध्ये काय बदल झाला तो आपल्या लक्षात येईल मित्रांनो व्हिडिओ बघता बघता व्हिडिओला एक लाईक करत चला आणि हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा तर बघूया मित्रांनो आजच्या कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर इथे रिअल कांदा मार्केट रिपोर्टमध्ये मा काय बदल झाला आवक कशी आली आणि कांदा दरात कशाप्रकारे वाढ झाली सविस्तर रिअल कांदा मार्केट रिपोर्ट आजचा तर बघूया मित्रांनो आजचा सोलापूर इथे रिअल कांदा मार्केट रिपोर्ट जात आहे लाल कांदा आवका आहे मित्रांनो आजची येते एकाहत्तर हजार आठशे बासष्ट क्विंटलची कमीत कमी दर आहे ते आजचा शंभर रुपये क्विंटल सर्वसाधारण दर आहे मित्रांनो आजचा येते सतराशे रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे ते आजचा दोन हजार आठशे रुपये तर मित्रांनो हा होता आजचा आपला कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर इथे कांदा मार्केट आजचा धन्यवाद